नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या dnyanjyoti या यूट्यूब चॅनलवर.
तो इकडे जावे सागर सागर के बाड़ी सागर के बाड़ी।
हे बघा, माझ्या फ्रीजचं काम निघले.
फजिती होत व्हायची, भाजीचंही नाही ठेवणं होत होतं. आणि मग तेव्हा याच्यामध्ये भाजीचं किंवा मग काही जरी ठेवलं ना तर पाणीच एवढं जायचं की ते सडूनच जात होतं त्या पाण्याच्या ना. तर मग सरळ स्विच ऑफच करून ठेवावं लागलं. आणि मग तिकडे यवतमाळला जर गेलं तर तिकडे आठ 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 काय कधी कधी पंधरा पंधरा वीस वीस दिवस तिकडं राहत असल्यामुळे मागे असं एकदा झालं होतं ना, तर थोडंसं असं काहीतरी ते छोटा पाईप राहते त्याला हे केलं तर ते हे झालं होतं. आता परत पूर्ण लॉकच होऊन बसलं. आणि ज्या वस्तूची आपल्याला सवय लागली ना तर मग ते कसं एक आपलं ते त्याशिवाय काम नाही बनत. जसं भाजीचं आणून ठेवलं किंवा मग कसं ह्या रूमचं जुनं बांधकाम असल्यामुळे साधं ठीक आहे, पण जसे आपण आपल्या याच्यानुसार आपण थोडं ड्रायफ्रूट्स वगैरे घेतो ना, हे तुरंतमध्ये हे होते, तर थोडं फ्रीजमध्ये राहिलं सेफ राहते बाबा. म्हणून ते एक सवय झाली होती. पण जेव्हापासून हा प्रॉब्लेम झाला ना खूप फजिती. एक तर कसं वेळेवर आपल्या हिशोबानं भाजीच येत नाही आणि
एक गिलास में पानी दीजिए ना.
त्याच्यामुळे ज्या वस्तूची आहे ना सवय पडली ती हवीच. हाँ, सवय नसले का मग लेकिन उसमें से पानी भी बहुत स्लो जाता.
क्या ट्राई किया था आपने?
वो वैसा थोड़ा है ना मोबाइल में देखा कर हुआ करके.
अच्छा, मोबाइल में देख के क्या?
<laughs> लेकिन वो नहीं बना. तो वो पानी जा जा के फिर वो डोर भी नहीं लग रहा था, वो फूल गया शायद.
खाली आहे ना फक्त सिमेंटचं एक फ्लोरिंग कर केलेलं आहे आणि जुनं बांधकाम असल्यामुळे हे कसं या एकतर रूममध्ये हवा खेळती नाही आहे, तर पहिलेच असं ओलावा पकडून राहिले सारखे राहते हे रूम.
मेन आपका ये प्रॉब्लम इसका है, ये गैसकेट का है, ये खराब हो गया आपका, ये वाला
काय का रबर?
लेकिन अभी रबर रबर का क्या चार्जेस लग रहा?
उसका कम सा, साढ़े नौ सौ रुपये, साढ़े नौ सौ हज़ार से रबर उसका ये आता है।
रबर है.
हाँ, और साढ़े चार सौ क्या सर्विस चार्ज है.
ओके. ओके, क्यों अपनी कंपनी के तरफ से नहीं है क्या?
कंपनी की तरफ से ही हूँ मैं. कितने साल हो गए आपको फ्रिज को?
दो तीन साल हो
एक साल की वारंटी रहती है.
काय की?
टोटल वारंटी एक साल की रहती है, दस साल की कंप्रेसर की रहती है.
कंप्रेसर का तो उसमें कुछ प्रॉब्लम नहीं, ये बाहर का ये है.
नहीं, उसमें कुछ नहीं. हाँ, तो इसकी वजह से आपको इसका चार्जेस लगेगा.
तो अब कल तो जैसे कि आज भी मैं दिन भर बाहर थी, तो बाहर अगर रहे तो आपको यानी अभी फ़िलहाल मैं हूँ ना, तो जब तक मैं फ्री नहीं हो जाऊँगी तब तक मैं आपको कॉल नहीं करूँगी.
हम्म.
अब आपका तो कॉल मेरे तरफ है. वो पाइप वाइप का पीछे का छोटे पाइप का कुछ रोल ही नहीं ना?
सब नहीं नहीं, उसका कुछ प्रॉब्लम नहीं है. पानी आपका यहीं से यहाँ से ऐसे से.
ये सामने के वजह से. हाँ हाँ, बहुत ही बहुत ही. और फिर पीछे का भी फिर टब भर.
हाँ, इसकी वजह से पानी यहाँ पे पूरा बाहर बाहर पानी जमा हो जाता है पूरा, है ना?
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
वाटलं होतं होऊन जाईन, पण आता या मुलांकडनं तर आता उद्यावर काम गेलं. बघूया कसं करता येईल तर.
फोटो पटा फोटो.
नमस्कार.